नमस्कार मित्रांनो, tharl tr mag या मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं, सायली आणि अर्जुन झोपी गेलेले असतात, परंतु सायलीला काही झोप लागत नसते. सायलीला अस्वस्थ वाटत असतं आणि म्हणूनच ती उठून बसते. आता सायली अर्जुनला उठवायला जाणार, परंतु अर्जुन शांत झोपी गेला आहे आणि म्हणूनच सायली काही अर्जुनला उठवत नाही. सायली खूप अस्वस्थ असते. ती म्हणू लागते, असं का वाटतंय मला? आज तर कोर्टामध्ये सगळं काही आमच्या मनासारखंच झालं आहे आणि तरीसुद्धा माझं मन असं विचलित का झालं आहे? मला कशाची काळजी लागली आहे? कशाची हुरहुर आहे माझ्या मनामध्ये? असं म्हणत सायली विचार करू लागते. सायलीच्या मनामध्ये कशाची तरी भीती असते आणि त्याचमुळे सायलीला खूप अस्वस्थ वाटत असतं. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आता अर्जुन ऑफिसचं काम करत असतो, परंतु सायली मात्र कुठल्या तरी विचारात हरवून गेलेली असते. आता अर्जुन सायलीला विचारतो, सायली अगं काय झालंय? तू अशी अस्वस्थ का दिसत आहेस? कसला विचार करतेस एवढा? सायली म्हणते, मला तर काहीच कळत नाही आहे. रात्रीपासून माझं मन असं विचलित झालं आहे. मला तर शांत वाटतही नाही आहे. मी स्वतःला खूप सावरण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा माझं मन काही शांत होत नाही आहे. का असं होतं आहे मला नाही माहीत. मला अस्वस्थ वाटत आहे. राहून राहून कशाची तरी भीती वाटत आहे. अर्जुन म्हणतो, काय झालं आहे? प्रतिमा आत्यांचा विचार करताय ना? तर सायली म्हणते, नाही, प्रतिमा आत्यांचा विचार मी नाही करत आहे. माझं बोलणं रविराज सरांसोबत झालं आहे आणि ते म्हणाले आहेत प्रतिमा आत्या आता ठीक आहेत, त्यामुळे मी प्रतिमा आत्यांची काळजी नाही करत, परंतु माझं मन एवढं अस्वस्थ का आहे हे मलाही माहीत नाही. अर्जुन म्हणतो, बरं ठीक आहे, परंतु तुमचं मन कुठे गेल्यावर शांत होऊ शकतं हे तर मला चांगलंच माहीत आहे. सायली विचारते, कुठे? परंतु अर्जुन सायलीला काही न सांगता सायलीला म्हणतो, चला दाखवतो मी. असं म्हणत आता अर्जुन सायलीला घेऊन निघालेला असतो. तर दुसरीकडे दामिनी देशमुखने आता अर्जुनला दुबळं करण्यासाठी त्याला या सगळ्यामधून अजून त्रास व्हावा यासाठी आता प्रेस कॉन्फरन्स बोलावलेली असते आणि म्हणूनच सर्व पत्रकार टीम आता दामिनी देशमुख यांच्या ऑफिसमध्ये आलेले असतात. आता सर्वांमध्ये चर्चा रंगते की ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांनी अशी अचानक प्रेस कॉन्फरन्स का बोलावली असेल? तर आता एक पत्रकार म्हणू लागतात, कदाचित वात्सल्य आश्रमच्या केस संदर्भात ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांच्या हाती काहीतरी पुरावा लागला असेल आणि म्हणूनच त्यांनी बोलावलं असेल. आता सर्वच जण विचार करत असतात आणि त्याचवेळी दामिनी मॅडम आता साक्षीला घेऊन येतात. आता साक्षीचा रडवेला चेहरा आणि महिपत शिकरे अस्वस्थ अशा अवस्थेमध्ये दामिनी देशमुख मुद्दामहून प्रेस कॉन्फरन्स बोलावतात. हे सगळं काही दामिनी देशमुख नाटक करत असतात. आता दामिनी देशमुख कोणाला तरी फोनवर बोलत म्हणतात की लक्ष ठेव आणि एक्झॅक्ट लोकेशन मला पाठव.
तर आता दामिनी देशमुख सर्व पत्रकार टीमला म्हणू लागतात, मी तुम्हाला शॉर्ट नोटवर इथे येण्यासाठी आमंत्रित केलं आणि तरीसुद्धा तुम्ही सर्वजण माझ्या विनंतीला मान देऊन इथपर्यंत आलात, त्यासाठी खरंच तुमचे आभार. आता महिपत शिकरेही पत्रकारांसमोर हात जोडतात आणि त्यानंतर दामिनी देशमुख म्हणतात, खरं तर आता मी मुद्द्यावरच वळते. आत्तापर्यंत आपण विविध विषयांवर बोललो, परंतु आज मला नात्यावर बोलायचं आहे. नातं ही अशी गोष्ट असते की जर आपल्या जीवाभावाची असेल, आपल्या जीवाला जीव देणारी असेल, तर त्या नात्यासाठी आपण काहीही करू शकतो, कुठल्याही थराला जाऊ शकतो आणि आपल्या नात्यासाठी आपली काहीही करण्याची तयारी असते आणि काही करून आपल्या जवळच्या व्यक्तीला आपण वाचवण्याचा प्रयत्न करत असतो, कारण ती व्यक्ती जवळची असते. परंतु कायदा मात्र वेगळंच सांगत असतो. कायदा काय सांगतो? व्यक्ती कितीही जवळची असली, कितीही जीवाभावाची असली, तरीसुद्धा तिने केलेला गुन्हा हा तेवढाच मोठा असतो आणि म्हणून गुन्हेगार हा गुन्हेगारच असतो. मग तो कितीही जवळचा असू दे, आपल्या नात्यातील असू दे, नाहीतर आपल्या मैत्रीतील, आणि शेवटी गुन्हेगाराला त्याची शिक्षाही भोगावीच लागते. परंतु ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार या गोष्टीचा विसर पडल्याप्रमाणेच वागत आहेत, कारण ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार विलास मर्डर केसमध्ये तेच करत आहेत. नो डाऊट की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार एक चांगले आणि यशस्वी वकील आहेत. खरं तर होते, आत्ता नाहीत, कारण आत्ता ते आपल्या सासऱ्यांना वाचवण्यासाठी नको तेच प्रयत्न करत आहेत. त्याचे सासरे खुनी असतानाही त्यांना वाचवण्यासाठी त्यांची धडपड चालू आहे. एकीकडे सासरा खुनी आणि दुसरीकडे लाडका जावई वकील, आणि याच संधीचा फायदा घेत ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार कोर्टाची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत आहेत. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार कोर्टामध्ये विविध प्रकारचे खोटे पुरावे उभे करत आपल्या सासऱ्यांना वाचवण्यासाठी जीवाचं रान करत आहेत, असं म्हणत आता अर्जुनवर ॲडव्होकेट दामिनी देशमुख आरोप करू लागतात. न्यायासाठी लढणारे वकील म्हणूनच त्यांचं रेप्युटेशन आहे, म्हणजे होतं, आता नाही, कारण ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांच्या आत्ताच्या वागण्यावरून त्यांचं रेप्युटेशन पूर्णपणे खराब झालं आहे. खरं तर आत्तापर्यंत त्यांनी मिळवलेलं नाव हे धुळीत मिळवलं आहे. का तर फक्त नात्यांसाठी, आपल्या सासऱ्यांना वाचवण्यासाठी, असं म्हणत आता दामिनी देशमुख पत्रकारांना अर्जुनच्या विरुद्ध भडकवत असतात. तर पुढे त्या म्हणू लागतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार कोर्टात खरं वगैरे बोलत नाही आहेत, ते फक्त आपल्या सासऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत. ते आपल्या सासऱ्यांना वाचवण्यासाठी काहीही करू शकतात आणि कुठल्याही थराला जाऊ शकतात, हे या अगोदरही त्यांनी सिद्ध करून दाखवलं आहे. त्यांची आत्ताची बायको म्हणजे सायली हिच्यासोबत त्यांनी कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं. कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं होतं आणि ते फक्त एका महिन्यासाठी नाही तर एका वर्षासाठी. तब्बल एक वर्ष त्यांनी आपल्या कुटुंबाला अंधारात ठेवलं होतं. घरातील कोणालाही आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजबद्दल सांगितलंही नव्हतं. खरं तर हे सगळं काही त्यांनी आपल्या सासऱ्यांना वाचवण्यासाठीच केलं होतं. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी सायलीसोबत आत्ता कुठे लग्न केलं आहे, परंतु या अगोदर त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज होतं. परंतु ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार हेच सिद्ध करून दाखवत आहेत की आपल्या बायकोला खुश ठेवण्यासाठी खुनी सासऱ्याला वाचवण्याचा प्रयत्न करत आहेत आणि हे खरं आहे, कारण आत्तापर्यंत कोर्टाची दिशाभूल करण्याचा ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार प्रयत्न करत आहेत आणि फक्त आपल्या बायकोसाठी, आपल्या बायकोचं मन जपण्यासाठी हे सगळं काही ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार करत आहेत. परंतु कसं आहे ना, जर कुठल्याही केसच्या संदर्भात आपला हेतू चुकीचा असेल तर सगळं काही पुढे चुकीचंच होत जातं. मग कोर्टात सतत खोटं बोललं जातं, कोर्टात खोटं दाखवलं जातं आणि एक्झॅक्टली अर्जुन सुभेदार तेच करत आहेत. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार नको नको ते अस्तित्वात नसलेले पुरावे कोर्टासमोर सादर करून, कोर्टाची दिशाभूल करून आपल्या सासऱ्यांना वाचवण्याचा वारंवार प्रयत्न करत आहेत. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आपल्या सासऱ्यांना वाचवण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतात, कुठलेही पुरावे कोर्टात आणू शकतात, एवढंच काय तर हिंसाचारही करू शकतात, असं म्हणत आता दामिनी देशमुख यांनी अर्जुनवर गंभीर असे आरोप केलेले असतात. ॲडव्होकेट दामिनी देशमुख पुढे म्हणू लागतात, हे सगळं काही मी फक्त बोलत नाही आहे तर माझ्याकडे पुरावा आहे, असं म्हणत आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांनी असा खूप मोठा पुरावा पत्रकारांसमोर खोट्या पद्धतीने मांडलेला असतो. ज्या दिवशी जोशी यांनी अर्जुनवर नको नको ते आरोप केलेले असतात आणि ते खूप काही विचित्र वागत असतात आणि त्याचवेळी अर्जुनने ॲडव्होकेट जोशी यांची कॉलर पकडलेली असते आणि त्यांना ठिकाणावर आणण्याचा प्रयत्न केलेला असतो. खरं तर अर्जुनचा हा सत्याच्या बाजूचा प्रयत्न असतो, परंतु त्याच संधीचा फायदा आता ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांनी उचललेला असतो आणि म्हणतात की हा बघा, हाच ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार ज्यांनी आत्तापर्यंत खूप अशा सत्याच्या केस लढल्या आहेत आणि सत्याच्या बाजूने त्यांनी नेहमी साथ दिली आहे, परंतु आता ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार फक्त सासऱ्यांना वाचवण्यासाठी खोट्याची साथ देत आहेत आणि म्हणूनच ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांच्यावर माझा आता हा आरोप आहे की खरंच त्यांची मानसिक स्थिती ठीक आहे की नाही. आता त्यांनी असं वागून फक्त हे सिद्ध केलं आहे की ते सासऱ्यांना वाचवण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतात. हा तोच माणूस आहे ज्यांनी आतापर्यंत असंख्य केस लढले आहेत, परंतु आता या माणसाचा काळा चेहरा, खरं रूप तुमच्यासमोर आलंच आहे, असं म्हणत त्यांनी पत्रकारांना भडकवलेलं असतं. तर आता पत्रकारांमध्ये चर्चा रंगते, तर एकमेकांना ते सर्वजण विचारत म्हणतात, हे नक्की काय आहे, बाप रे, हे किती भयंकर आहे. तर आता दामिनी देशमुख म्हणतात की हो, मला तुम्हाला तेच दाखवायचं आहे, हे किती भयंकर आहे. तर त्यानंतर आता दुसरे वकील म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी आत्तापर्यंत खोटे पुरावे कोर्टात सादर केलेत, परंतु त्यांनी ॲडव्होकेट जोशी यांना का मारलं असावं ते कळू शकेल का? तर ॲडव्होकेट दामिनी देशमुख म्हणतात, स्वतःच्या सासऱ्यांना वाचवण्यासाठी, बाकी हेतू काय असेल त्यांचा?
काहीच नाही. तर त्यानंतर ॲडव्होकेट दामिनी देशमुख पत्रकारांना म्हणतात, आत्तापर्यंत मी ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांची बाजू तुमच्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केला. आता ते सर्व काही तुम्ही कसं समजून घ्यायचं हे तुम्ही ठरवायला हवं. परंतु आत्तापर्यंत गेली कित्येक वर्ष साक्षी शिकरे हिला मानसिक त्रास झाला आहे, तिच्यावर अत्याचार झाले आहेत आणि म्हणूनच आज आपण साक्षी शिकरे हिच्याशी बोलूया. आणि म्हणून ॲडव्होकेट दामिनी देशमुख नाटक करत साक्षीला म्हणतात, साक्षी, मला माहीत आहे आत्तापर्यंत तुला खूप त्रास झाला आहे, परंतु तू काळजी करू नकोस. या सगळ्यातून जर तुला बाहेर पडायचं असेल तर आता रडायची वेळ नाही, तर आता सत्य समोर आणायची वेळ आहे. आणि म्हणूनच बोल, तुझ्या मनात असणारा सगळा काही, जो काही द्वेष आहे, जो काही राग आहे, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी तुझ्यावर जे काही अत्याचार केले आहेत त्या सगळ्यांबद्दल आता आवाज उठवण्याची वेळ आहे. बोल बाळा, असं म्हणत आता दामिनी देशमुख मारल्यासारखं करतात आणि आता साक्षी शिकरे रडण्याचं नाटक करते. तर दुसरीकडे सायली आणि अर्जुन घराबाहेर पडतात. तर दामिनी देशमुखने सायली आणि अर्जुनवर लक्ष ठेवण्यासाठी एक माणूसही त्यांच्या मागावर पाठवलेला असतो. आता सायली आणि अर्जुन मंदिरामध्ये येतात. सायली देवी आईला प्रार्थना करत म्हणते, देवी आई, नक्की काय चाललंय मला काहीच माहीत नाही. कोर्टात सगळं काही आमच्या बाजूने होत आहे, केस आमच्या बाजूने फिरत आहे, परंतु तरीसुद्धा मला अस्वस्थ का वाटत आहे, माझ्या मनात भीती का वाटत आहे, याचं उत्तर काही सापडत नाही. मला माहीत आहे महिपत शिकरे हा माणूस चांगला नाही, तो एक नंबरचा नराधम आहे, कुठल्याही क्षणी तो काहीही करू शकतो आणि म्हणूनच मला भीती वाटत आहे. पण माझी खात्री आहे या सगळ्यामध्ये तू माझी साथ कधीच सोडणार नाहीस. माझ्या मधुभाऊंच्या पाठीशी उभी राहशील ना? यांच्या प्रयत्नांना यश देशील ना? देवी आई, सगळं काही नीट होऊ देत, तुझं लक्ष असू देत, असं म्हणत आता सायली देवी आईकडे प्रार्थना करू लागते. तर दुसरीकडे दामिनी देशमुखने आपला दुसरा डाव टाकलेला असतो, तो म्हणजे साक्षीच्या खोट्या नाटकाला सुरुवात होते. आता साक्षी मीडियाच्या समोर रडण्याचं खोटं नाटक करते आणि स्वतःला सगळ्यांच्या बाजूने वळवण्याचाही प्रयत्न करते. साक्षी नाटक करत म्हणू लागते, मी एक सर्वसामान्य मुलगी, अगदी तुमच्यासारखीच. माझीही स्वप्न अगदी अशीच छोटी मोठी होती. माझं एक छोटंसं स्वप्न होतं की रिसॉर्ट बांधावं आणि त्यासाठीच माझे प्रयत्न चालू होते आणि म्हणूनच ती आश्रमातील जागा विकत घेण्याची इच्छा मी व्यक्त केली. यामध्ये माझं काय चुकलं सांगा ना. फक्त आश्रमातील जागा मी विकत घ्यायला गेले आणि म्हणूनच मी खुनी ठरते आहे का? ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार हे मला खुनी ठरवत आहेत. गेली 2 वर्ष माझ्यावर आरोप केले जात आहेत की मी खुनी आहे, मी विलासचा खून केला आहे, परंतु हे सगळं काही खोटं आहे. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार स्वतःच्या सासऱ्यांना वाचवण्यासाठी मला बळीचा बकरा ठरवत आहेत आणि म्हणूनच ते माझ्यावर आरोप करतायत आणि या सगळ्यात मला अडकवण्याचा प्रयत्न करत आहेत. गेली 2 वर्ष या सगळ्यामुळे माझं आयुष्य उद्ध्वस्त झालं आहे, माझी फरफट होत आहे, फरफट. तर आता दामिनी देशमुख म्हणतात, नाही साक्षी, तुझी फरफट होत नाही तर केली जाते आहे आणि ती सुद्धा ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार स्वतःच्या सासऱ्यांना वाचवण्यासाठी करत आहेत. मला एक सांगा, तुमच्यातील बहीण, तुमची आई बहीण जर अशा संकटामध्ये असेल तर तुम्ही शांत बसणार आहात का? तुमच्या सगळ्यांसारखीच साक्षी शिकरे ही एक सर्वसामान्य मुलगी आहे आणि आज तिच्यावर अत्याचार होत आहेत आणि तरीसुद्धा तुम्ही सर्वजण असे शांत बसणार आहेत का? हा समाज जर असा शांत राहणार असेल तर अशा असंख्य मुलींना साक्षी शिकरेसारखंच बळी पडावं लागेल. आज साक्षीची जी अवस्था आहे तशीच अवस्था इतर मुलींची सुद्धा होऊ शकते आणि म्हणूनच आज आवाज उठवावाच लागेल. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांच्या विरोधात जाऊन या समाजाला जागं करावंच लागेल. तर साक्षी म्हणते की हो, आज ते करण्याची वेळ आली आहे, पण मी काय करू सांगा ना. मी निर्दोष असतानासुद्धा मला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जातंय. आता दामिनी देशमुख साक्षीला शांत करण्याचा प्रयत्न करतात. आता साक्षी ठरल्याप्रमाणे पुन्हा एकदा रडण्याचं नाटक करते आणि म्हणते, माझी स्वप्न मोठी नव्हती, माझी स्वप्नसुद्धा साधी आणि सरळच होती. रिसॉर्ट बांधावं, त्यानंतर लग्न करावं, मूल बाळ असं साधं स्वप्न होतं. परंतु ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार रिसॉर्टचंच जाऊन देत तर माझं लग्न, मला मुलं बाळं हे सुद्धा स्वप्न कधी पूर्णच होऊ देणार नाही आहेत. कारण गेली 2 वर्ष त्यांनी माझ्यावर जे काही आरोप केले आहेत त्यानंतर हा समाज, हे जग माझ्याकडे फक्त एक आरोपी म्हणूनच पाहत आहे. असं म्हणत ती रडण्याचं नाटक करते, मोठमोठ्याने रडू लागते आणि म्हणू लागते, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार यांनी माझं अख्खं आयुष्य उद्ध्वस्त केलं आहे. माझं सर्व आयुष्य या सगळ्या केसमुळे उद्ध्वस्त झालं आहे. माझ्याकडे सर्वजण गुन्हेगार म्हणून पाहू लागले आहेत. मी न केलेल्या गुन्ह्याची शिक्षा माझ्यावर भोगण्याची वेळ आली आहे. साक्षी रडत असते आणि महिपत शिकरे साक्षीचं सांत्वन करत म्हणतात, शांत हो पोरी, शांत हो, रडू नकोस. तर दुसरीकडे पाहायला मिळतं आता सायली देवी आईला म्हणू लागते, देवी आई, तुला माझ्या हाकेला धावून यावंच लागेल, तुला माझी मदत करावीच लागेल, यांच्या प्रयत्नांना तुला यश द्यावंच लागेल, मधुभाऊंना या सगळ्यामधून तुला निर्दोष सोडवावंच लागेल. केससाठी फक्त 10 दिवस उरले आहेत आणि या 10 दिवसामध्ये आता मी एक ठरवलं आहे, जोपर्यंत या केसचा निकाल लागत नाही तोपर्यंत मी फक्त एक वेळच जेवणार आहे. हे माझं असणारं व्रत आहे. आता हे ऐकल्यानंतर अर्जुनला धक्काच बसतो. सायली मंदिरातील घंटा वाजवत देवी आईला एकच सांगत असते, माझ्या पाठीशी राहा देवी आई. आता मात्र अर्जुन सायलीकडे पाहत असतो. आता सायली या सगळ्यातून मार्ग मिळावा यासाठी देवी आईची प्रार्थना करू लागते, तिला हाक मारू लागते, तिची साथ मिळावी यासाठी तिच्यासमोर साकडं घालू लागते. अर्जुन मात्र सायलीचे ते प्रयत्न पाहत असतो. तर त्यानंतर सायली देवी आईसमोर हात जोडते आणि प्रार्थना करत म्हणते, देवी आई, काहीही झालं तरीसुद्धा माझे मधुभाऊ निर्दोष आहेत आणि त्यांची निर्दोष सुटका झालीच पाहिजे. आत्तापर्यंत त्यांना खूप त्रास झाला आहे, परंतु आता तुझा हात त्यांच्या पाठीशी असायलाच हवा, यांच्या प्रयत्नांना यश मिळायलाच हवं देवी आई, असं म्हणत सायली पुन्हा एकदा देवी आईसमोर हात जोडते आणि प्रार्थना करू लागते. तर दुसरीकडे आता साक्षीचं नाटक करून झालेलं असतं, दामिनी देशमुखांचंही झालेलं असतं. तर आता महिपत शिखरे नाटक करत मीडियाचं मन वळवण्याचा प्रयत्न करत म्हणतात, खरं सांगू का, गेली 2 वर्ष माझी पोर अशीच रडत आहे आणि पोर जर अशी रडत असेल तर बापाचं काळीज काय करत असेल सांगा ना, बापाला किती त्रास होत असेल आणि तोच त्रास मीही सहन करत आहे. माझ्या मुलीवर विनाकारण आरोप केले जात आहेत. एका आश्रमाच्या जमिनीचा तुकडा घेऊन मी माझ्या मुलीला एक रिसॉर्ट उभं करून देत होतो आणि यात तुमची काय चूक होती? एवढा आश्रमाचा तुकडा आम्हाला एवढा महागात पडेल हे आम्हाला वाटलंही नव्हतं. ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार माझ्या मुलीला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं करतायत, एवढंच काय तर ती खुनी आहे असं या समाजाला दाखवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आता दामिनी देशमुख म्हणू लागतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार स्वतःच्या सासऱ्यांना वाचवण्यासाठी कुठल्याही थराला जाऊ शकतात, एवढं मात्र खरं आहे. तर आता मीडियाची माणसं ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांना प्रश्न करत म्हणतात, मग गेली 2 वर्ष अजूनही ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार असं वागत असतानाही कोर्ट ॲक्शन का घेत नाही आहे? तर दामिनी देशमुख म्हणतात, तोच तर प्रश्न मी आज समाजासमोर मांडत आहे. आता मी विचार केला आणि ठरवलं, आतापर्यंत आपण फक्त कोर्टात न्यायासाठी लढत होतो, परंतु आता या समाजासमोरच आपल्याला न्याय मागावा लागेल आणि या जनतेच्या दरबारात आज आम्ही उतरलो आहोत, कारण ही जनताच आम्हाला साथ देऊ शकते आणि साक्षीसारख्या निरपराध मुलीला या सगळ्यातून वाचवू शकते. आता तुम्हीच पुढे काय करायचा याचा निर्णय घ्या आणि आता तुम्ही इथे आलात, वेळात वेळ काढून आमचं म्हणणं ऐकून घेतलात, त्याबद्दल आम्ही खरंच तुमचे आभार मानतो, असं म्हणत आता दामिनी देशमुख यांनी चांगल्याच पद्धतीने अर्जुनच्या विरुद्ध मीडियाच्या सर्व टीमला भडकवलेलं असतं. तर त्यानंतर मीडियाची माणसं साक्षी आणि महिपत शिखरे यांच्याशी बोलत असतात. तर दुसरीकडे आता अर्जुन सायलीला म्हणतो, हा कुठला नवस आहे? अगं तू एक वेळच जेवणार आहेस आणि ते सुद्धा बिना मिठाचं. सायली, तुम्ही असं का करत आहात? सायली म्हणते, गेली 2 वर्ष मधुभाऊंचा त्रास जो मी पाहिला आहे तो ह्या त्रासापेक्षा खूप मोठा आहे आणि म्हणूनच आता फक्त केससाठी 10 दिवस उरले आहेत आणि हे माझ्याकडून प्रयत्न. आत्तापर्यंत आपण 2 वर्ष खूप प्रयत्न केले आहेत, तरीसुद्धा नेहमी काही ना काही अडथळे येत आहेत. अर्जुन म्हणतो, परंतु आता तर तुम्हाला माहीत आहे ना की आता आपल्या हातात काहीच दिवस आहेत आणि ही केस आपणच जिंकणार आहोत. सायली म्हणते की हो, याची जाणीव मला आहे, परंतु आता मला देवी आईला जाणीव करून द्यायची होती की या सगळ्या लढ्यामध्ये तिची साथ आम्हाला हवी आहे आणि म्हणूनच हे सगळं काही मी करत आहे. हे व्रत देवी आईला जाणीव करून देण्यासाठीच आहे. तर अर्जुन म्हणतो, मला मान्य आहे की तुम्ही देवी आईचे निस्सीम भक्त आहात, तिच्यावर तुमची श्रद्धा आहे, पण हे सगळं काही. सायली म्हणते की हो, मी हे करणारच आहे. अर्जुन म्हणतो बरं, तुम्ही खुश आहात ना, मग काहीच हरकत नाही. तर आता दामिनी देशमुख यांनी अर्जुन आणि सायलीच्या मागावर जी व्यक्ती पाठवलेली असते ती व्यक्ती आता दामिनी देशमुख यांना अर्जुन आणि सायली कुठे आहेत हे मेसेज करून सांगतात. दुसरीकडे दामिनी देशमुख पाहतात त्यावेळी त्यांच्या लक्षात येतं की अर्जुन आणि सायली मंदिरात आहेत आणि त्याचवेळी मीडियातील एक व्यक्ती दामिनी देशमुख यांच्याकडे येतो. आता दामिनी देशमुख पैशाचं भरमसाठ पॉकेट त्यांच्या हातात देतात. आता खरं तर हा सगळा काही पैशाचाच खेळ झालेला असतो. दामिनी देशमुख यांनी पैशाच्या जोरावर सगळे पत्रकार विकत घेण्याचा प्रयत्न केलेला असतो. संपूर्ण पत्रकार टीमला त्यांनी भडकवलेलं असतं आणि त्यानंतर त्या व्यक्तीला ते म्हणू लागतात, मी तुम्हाला लोकेशन पाठवलंच आहे, आता पुढे काय करायचं हे तर तुम्हाला माहीतच आहे. तर सर्व पत्रकार टीमला घेऊन आता ते सर्वजण मंदिराच्या दिशेने निघालेले असतात. तर अर्जुन सायलीला विचारतो की आपण निघूयात का? सायली म्हणते नाही नको, 5 मिनटं थांबूयात का, कारण इथे मला शांत वाटत आहे. अर्जुन म्हणतो बरं चालेल ठीक आहे. परंतु त्याचवेळी अर्जुनला एक फोन येतो आणि म्हणूनच अर्जुन फोनवर बोलण्यासाठी निघून जातो. तर त्याचवेळी सर्व मीडियाची माणसं अर्जुन सर थांबा, आम्हाला तुमच्याशी बोलायचं आहे असं म्हणत मंदिरापर्यंत पोचलेले असतात. आता मात्र अर्जुनला काहीच कळत नाही. आता मीडियाची माणसं अर्जुनच्या समोर येतात, अर्जुनला प्रश्नावर प्रश्न विचारू लागतात. मीडियाची माणसं अर्जुनला म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, आता या केसला फक्त काही दिवसच उरले आहेत, मग तुमचा ॲडव्होकेट दामिनी देशमुख यांच्यासमोर निभाव लागणार आहे का? गेली 2 वर्ष तुम्ही ही केस लढण्याचा प्रयत्न करत आहात, परंतु हे सगळं काही खरं आहे का? तुम्ही तुमच्या सासऱ्यांना वाचवण्याचा प्रयत्न करत आहात. तुमचे सासरे खुनी आहेत तरीसुद्धा तुम्हाला त्यांना वाचवायचं आहे. साक्षीसारख्या निरपराध मुलीवर तुम्ही अत्याचार का करत आहात? आता अर्जुनला ह्या सगळ्या प्रश्नामुळे काहीच सुचत नसतं. तर मीडियाची माणसं वेगवेगळे प्रश्न विचारत अर्जुनला भामावून सोडतात. तर आता काही लोक विचारू लागतात की ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, येत्या काही दिवसात तुम्ही ही केस जिंकाल असं तुम्हाला वाटतंय का, की आता तुम्ही केस हराल हे तुम्हाला माहीत आहे? असं म्हणत ते अर्जुनला प्रश्न विचारू लागतात. तर आता अर्जुनला पुढचा प्रश्न विचारला जातो तो म्हणजे, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, मधुभाऊ तुमचे सासरे आहेत म्हणून तुम्ही त्यांना पाठीशी घालत आहात का? तर दुसऱ्या मीडियाचे माणसं आता अर्जुनला प्रश्न विचारत म्हणतात, सर ही केस अजून 2 वर्ष का चालू आहे? तर तिसरी व्यक्ती अर्जुनला विचारते, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुमच्याकडे ठोस असे पुरावे नाही आहेत का आणि म्हणूनच या केसला एवढा वेळ लागत आहे? तर त्याचवेळी सायली त्या ठिकाणी येते आणि म्हणते, मी सांगते. आता सर्वांच्याच नजरा सायलीकडे वळलेल्या असतात. तर सायली म्हणू लागते, ही आमच्यासाठी केस फक्त एका महिन्याची नाही तर 30 दिवसांची आहे. आमच्याजवळ फक्त 30 दिवस आहेत आणि ते 30 दिवस आमच्यासाठी सर्वात महत्त्वाचे आहेत. असं म्हणत आता सायली निर्धास्तपणे आणि बिनधास्तपणे मीडियाच्या समोर येते आणि त्यांच्या सर्व प्रश्नांचं प्रतिउत्तर देत त्यांना म्हणू लागते, हे 30 दिवस आहेत आणि प्रत्येक दिवस हा आमच्यासाठी महत्त्वाचा आहे आणि ज्यांचा लढा सत्याच्या बाजूने असतो त्यांना हारण्याची भीतीही नसते. तर आता मीडियामध्ये असणारी एक व्यक्ती आता सायलीला प्रश्न करत म्हणते, परंतु मॅडम, या 30 दिवसातील आता फक्त काहीच दिवस उरले आहेत आणि उरलेल्या दिवसांमध्ये असा कुठला पुरावा तुम्ही कोर्टामध्ये सादर करणार आहात? तर अर्जुन यांच्या प्रश्नाचं प्रत्युत्तर देत म्हणतो, हे मी तुम्हाला का सांगू? तर दामिनी देशमुख यांच्याकडून ज्यांनी पैसे घेतलेले असतात ते अर्जुनला प्रश्न करत म्हणतात, ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार, तुमच्यामुळे एका निरपराध मुलीवर आज असे आरोप केले जात आहेत, तिला आरोपीच्या पिंजऱ्यात उभं केलं जात आहे, तिच्या आयुष्याचं नुकसान केलं जात आहे. मग तिच्या आयुष्याचं होणारं नुकसान, त्याची भरपाई कोण देणार आहे? या सगळ्याला कोण जबाबदार असणार आहे? तर सायली त्यांना उत्तर देत म्हणते, कोण निरपराध? साक्षी शिकरे? तुम्हाला काय वाटतंय, साक्षी शिकरे ही निरपराध आहे? मी एक स्त्री आहे आणि म्हणूनच सांगते आहे, साक्षी शिकरे ही निरपराध नाही, तर खरं तर दोषी साक्षी शिकरेच आहेत. खरं सांगायला गेलं तर साक्षी शिकरेसारखी मुलगी म्हणजे या समाजाला असणारा काळिंबा आहे. साक्षी शिकरे यांनी आज स्त्री जातीला काळिंबा फासला आहे. त्यांचं वागणं यावरून तुम्हाला वाटते की साक्षी शिकरे निर्दोष आहेत. खरं तर साक्षी शिकरे यांनीच हा खून केला आहे आणि तिने एका निरपराध माणसाला यामध्ये अडकवलं आहे. एका वृद्ध आणि वयस्कर माणसाला या सगळ्यात अडकवून स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न केला आहे. तर आता मीडियाची माणसं पुढे अर्जुनला म्हणतात, परंतु येत्या 30 दिवसात तुम्ही कोर्टासमोर असं काय सिद्ध करणार आहात? आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे जर तुमचे सासरे मधुकर पाटील निर्दोष आहेत तर मग तुम्ही ॲडव्होकेट जोशी यांना का मारलं होतं? तर अर्जुन म्हणतो, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला लवकरच मिळणार आहेत आणि कोर्टाचा निकाल काय आहे हेही तुम्हाला कळणार आहे, असं म्हणत आता सायली आणि अर्जुन तिथून निघून जात असतात. तर पुढे आता अर्जुन ॲडव्होकेट जोशी यांना का मारलं याचे पुरावे मीडियाच्या माणसांना देतात. तर येणाऱ्या पुढील भागामध्ये अर्जुन आता सर्व पुरावे त्यांच्या हातात देत म्हणतो, ॲडव्होकेट जोशी यांना मी का मारलं, त्यांनी काय काय अनलिगल कामं केली आहेत ती सर्व काही तुमच्या समोरच आहेत. मग आता तुम्हीच सांगा की या माणसाला मारावं की या माणसाची पूजा करावी? खरं तर ॲडव्होकेट जोशी हे फक्त वकील नाहीत, फक्त त्यांनी डिग्री घेतली आहे. तर त्यानंतर आता एक मॅडम सायलीला प्रश्न करत म्हणतात, येत्या 30 दिवसात तुम्ही ही केस जिंकणार आहात का? तर सायली म्हणते की हो, ही केस आम्ही जिंकणार आहोत, कारण विजय हा सत्याचाच होतो आणि सत्याचा विजय हा कोणीही थांबवू शकत नाही. जर साथ सत्याची असेल आणि लढा हा न्यायाचा असेल, सत्याचा असेल तर हा विजय नक्कीच होणार आहे, असं म्हणत सायलीने आता मीडियाला चांगलंच प्रत्युत्तर दिलेलं असतं. आणि शेवटी अर्जुन आणि सायलीने दामिनी देशमुख यांचा हा डाव त्यांच्यावरच उलटवलेला असतो. आता अर्जुनने जे काही पुरावे ॲडव्होकेट जोशी यांच्या संदर्भात दिलेले असतात, त्यामुळे पुन्हा एकदा महिपत शिकरे यांचं कारस्थान सर्वांसमोर आलेलं असतं. तर आता महिपत शिकरे यांची एक एक कारस्थानं दामिनीसमोर तर येतातच. आता या सगळ्यातून अर्जुन येत्या 10 दिवसात केसचा लढा कशा प्रकारे जिंकेल हे पाहणं अतिशय रंजक ठरणार आहे. अशाच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. धन्यवाद.